Amravati जिल्ह्यातील तिवसा तालुका हादरून गेला आहे. गेल्या 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या 11 वर्षीय चिमुकल्याचा मृतदेह अखेर गावाजवळच्या शेततळ्यात सापडला आहे. गावकऱ्यांमध्ये शोककळा पसरली आहे. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि आता या मृत्यूमागे गूढ अधिक गहीर झाला आहे. ध्रुप राठोड नावाचा हा मुलगा रविवारी दुपारी घरातून खेळायला गेला होता, पण तो परतलाच नाही. 2 दिवस गावभर शोधाशोध, पोलीस तपास सुरू असताना आज दुपारी हा धक्कादायक शोध लागला. अखेर हा मृत्यू अपघाती आहे का खून याचा तपास पोलीस करीत आहे.
तिवसा तालुक्यातील वीरगव्हाण गाव साधारणतः 15 सप्टेंबरच्या दुपारी एक धक्कादायक घटना घडली आहे. ध्रुव विजय राठोड वय फक्त 11 वर्ष रविवारी दुपारी 12 वाजता घरातून खेळायला गेला, परंतु तो परतलाच नाही. नातेवाईकांनी दिवसभर शोधाशोध केली. जेव्हा तो सापडला नाही तेव्हा अखेर वडील विजय रमेश राठोड यांनी कुर्ला पोलीस स्टेशन गाठले आणि हरवल्याची तक्रार नोंदवली. तक्रार मिळताच कुर्ला पोलीस ठाणेदार अनुप वाकडे यांच्या मार्गदर्शनाखाली शोध मोहीम सुरू झाली. गावातील प्रत्येक कोपरा, शेत शिवार, रस्ते, ओसाड जागा सर्वत्र शोध घेण्यात आला. आणि मग मंगळवारी दुपारी गावापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर एका शेतातील तळ्यात एक मृतदेह तरंगताना दिसला. गुरे राखणाऱ्या एका शेतकऱ्याने पोलिसांना माहिती दिली. Kurha police PSI Vilas Thul, SI Yogendra Lad आणि पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. एनडीआरएफ टीमला पाचारण करून मृतदेह बाहेर काढण्यात आला. नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख ध्रुप राठोड म्हणून पटविली. पंचनामा करून मृतदेह तिवसा ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीकरिता पाठवण्यात आला आहे. गावात हळहळ व्यक्त होत आहे आणि आता या मृत्यूमागचे नेमके कारण शोधण्याचे आव्हान पोलीस तपासासमोर आहे. हा अपघाती मृत्यू आहे का यात काही संशयास्पद बाब आहे हे उत्तरीय तपासणीनंतरच स्पष्ट होणार आहे.
ध्रुप राठोडच्या मृत्यूने वीरगव्हाण गाव शोकसागरात बुडाले आहे. प्रत्येकांच्या डोळ्यात हळवेपणा आणि मनात प्रश्न. 11 वर्षाच्या मुलाचा मृत्यू शेततळ्यात कसा झाला? पोलीस तपासानंतर सत्य बाहेर येईल, पण तोवर गावात भीतीचा आणि दुःखाचं सावट आहे. आम्ही या प्रकरणातील पुढील घडामोडीवर लक्ष ठेवून आहोत. तोपर्यंत पाहत रहा citynews.